नमस्कार मंडळी, तर आज मार्केटला आपला माल गेला होता. तर मंडळी आज म्हणजे काल तोडा केला होता आपण पाचवा. तर आत्तापर्यंत आपलं 60 कॅरेट प्लस माल निघालेला आहे आणि काल 24 कॅरेट निघलेत, म्हणजे आपला पाचवा तोडा होता. तर अजून पण माल तुम्हाला दाखवितो, बघा अजून किती निघेल कमेंट करून सांगा, कारण पहिल्यांदा आपण लावलेले तुम्हाला तर माहितीच आहे, आपण ह्याच्या आधीवर कधीच लावलेलं नाही. तर बघू शकता मित्रांनो, हे गारव्यानं माल खूप लागलेला आहे आणि सेटिंग पण व्हायला चालूच आहे अजून शेंड्याला. आणि हे बघू शकताय गारव्यानं म्हणजे गारवा पडला आहे, परंतु आता दुही येत नाही ना, त्याच्यामुळं हे माल बघू शकताय. आणि आतापर्यंत 60 कॅरेट निघलेत, तर एक जण म्हणला 200 कॅरेट होतील, तर 200 निघाले तर खूपच भारी झालं. तर इथं तरी थोडा माल कमी आहे आणि इथं जरा थोडं तळी असल्यामुळं हे झालेलं इथं बघू शकता खराब झाले रोप, म्हणजे जळम झाल्यासारखं झाले, कारण तळीमुळं त्याला थोडा अन्न पुरवठा कमी पडायला आहे. हे बघू शकता आता इकडं माल हे बघा कसा लागला आहे. बघा हे शेंड्याचा माल आहे बरं का सगळा. तर खाल्ला माल तुम्हाला दाखवतो, ह्या काही हे खाल्ला माल आहे, ह्या काही हे बघू शकता खाल्ला माल ह्या पद्धतीनं आहे सध्या. तर बघू शकताय हे काल राहिलेलं टोमॅटो, हे बघा, हे बघू शकता टोमॅटो, ह्याच्यापेक्षा सगळेच टोमॅटो आपले मोठे आहेत. तर बघू शकताय ते माल आता अजून किती निघन कमेंट करून सांगा बरं का, कारण आपल्याला तर काय माहिती नाही किती निघन काय नाही, पहिल्यांदा असल्यामुळं. तर 150 प्लस होतील असं मला वाटतंय, परंतु हे माल बघता असं वाटायला लागलं की आपले 200 कॅरेट होतील आणि 200 जर झाली तर नक्कीच आपलं लाखाच्या वरती कमाई होईल ह्याच्यातून. तर 2000 प्लांटेशन आहे, हे बघू शकताय. हे आता इथं काळं रान आहे, तिकडल्यापेक्षा थोडं रान इथं चांगलं आहे. तर इथं बघू शकताय चांगल्या रानावर आता पण शेंड्याला बघा, हे शेंड्याचा माल आहे आणि हे बुडाचा माल आहे, हे बघू शकताय थोडाच बारीक आहे, तर अजून पोसायचा राहिला आहे आणि पिकाचा पण राहिला आहे. हे बघू शकताय कसं इकडं सगळं लटांगळ किती लटकलं आहे बघा मस्त. आणि हे बघू शकता इकडं पण, हे बघा बघा इथं बंचेसमध्ये कसं लागले आहे का. तर नक्कीच कमेंट करून सांगा आपल्याला किती निघाल अजून माल. बघा एकाच जागेवर नाही तर प्रत्येक जागेवर तुम्हाला दाखवतो. बघा ही माल, हे बघू शकताय माल, हे बघा, हे बघा सगळा माल इकडं काळ्या रानावरला माल आहे. हे बघा कशी सेटिंग झाली इथं सगळी. आणि ही बघू शकताय क्वालिटी कशी, कमेंट करून नक्की कळवा. तर मंडळी तुम्हाला काय वाटतंय, निघतील का 200 कॅरेट, कमेंट करून सांगा. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर आतापर्यंत 60 कॅरेट निघलेत तुम्हाला सांगितल्याप्रमाणे.
तर शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.